जालना शहरातील बाजारपेठेत रात्री उशिरा पोलिसांनी 1.5 लाखाचा गुटखा पकडला. कारसह 8 लाखाचा मुद्देमाल जप्त. सदर बाजार पोलिसांची कारवाई. जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला. एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून सदर कारवर कारवाई केली. यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचे निष्पन्न झाले. कार क्रमांक MH 21 BV 3213 सह पोलिसांनी 8 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अन्न व औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून आज दिनांक 9 सोमवार रोजी दुपारी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकाने कारवाई केली आहे.
काय कारवाई आहे, कितीचा मुद्देमाल जप्त?
हो, बरोबर आहे. काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत. त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास 1.5 लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास 8 लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल केले आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.